श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, तीन ऑक्टोबर गुरुवार या दिवशी घटस्थापना आलेली आहे. घटस्थापनेच्या दिवशी सकाळपासून घट बसवणेपर्यंत आपल्याला काय काय करायचे आहे, पारंपरिक पद्धतीने घटस्थापना कशी करायची आहे, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी घटस्थापना करू शकतात. याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला या दिवशी घरातील देवी देवतांचे आंघोळ करून सकाळी लवकर उठून तुळशीचे पूजन, मग मुख्य दरवाजाचं हळदीचे लेपन करून आपली देवपूजा करून घ्यायची आहे. पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. तसेच फोटो असतील तर ते सुद्धा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहे. बघा, शारदीय नवरात्र अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदे तिथीपासून सुरू होतो आणि नवमी तिथीला संपतो. त्यानंतर दसरा साजरा केला जातो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. या वर्षी शारदीय नवरात्राची सुरुवात तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून होणार आहे. बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत चालणार आहे. म्हणजेच बारा ऑक्टोबर या दिवशी विजयादशमी किंवा दसरा हा सण साजरा केला जाणार आहे. तर बघा, येत्या तीन ऑक्टोबरला घरोघरी आपल्या घरी देवी माताची स्थापना तर होतच असते, त्याचबरोबर सार्वजनिक मंडळांमध्ये सुद्धा घटस्थापना करून या दिवशी देवीच्या मूर्तीची स्थापना करत असतात. तर ही घटस्थापना आपल्याला योग्य पद्धतीने कशी करायची आहे, तर बघा, घटस्थापना करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या घराची पूर्ण स्वच्छता करून घ्यायची आहे. घटस्थापना दरम्यान या नऊ दिवसांत देवीला स्वच्छता खूप प्रिय असते, तर तुम्ही तुमच्या सर्व घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. या दिवशी आपलं घर स्वच्छ असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर सर्व घरात किंवा पूजेच्या ठिकाणी गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही घटस्थापना करणार असाल ती जागा सुद्धा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. शक्यतो तुम्हाला घटस्थापना देवघराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये म्हणजे आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये करायची आहे. पण काही कारणास्तव तुम्हाला ती जागा नसेल किंवा तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी करायचं असेल तर ती जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. घटस्थापनेच्या दिवशी म्हणजेच प्रतिपदेला सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. घरातील रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. नित्यकामं उरकून घ्यायचे आहे. त्याचबरोबर आता पूजेचे साहित्य सर्व आपल्या जवळ घेऊन बसायचे आहे. पूजेला बसताना आपले तोंड पूर्वेकडे करून बसायचे आहे, दक्षिणेकडे तोंड करून बसू नका. सर्वात आधी सर्वांनी बसण्यासाठी आपल्याला आसन घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर पुरुषांनी अष्टगंध आणि महिलांनी हळदी कुंकू स्वतःच्या कपाळी लावायचं आहे.
त्यानंतर आपले सर्व पूजेचे साहित्यवरती आपल्याला फुलाने किंवा तुळशीपत्राने पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर एका स्टीलच्या ताटमध्ये आपल्याला तांदूळ घेऊन बसायचं आहे. टो नंतर टोपली घेऊन बसायचं आहे. केळीच्या पानावर सुद्धा तुम्ही हे घट बसवू शकता. तर त्यासाठी तुम्हाला एक टोपली किंवा मग केळीचं पान घ्यायचं आहे. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्हाला घटस्थापना करायची आहे. तर घटस्थापना करण्याआधी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला उजव्या हातामध्ये पाणी घेऊन थोडंसं तांदूळ आणि एक फूल घ्यायचं आहे आणि संकल्प घ्यायचा आहे. मी अमुक गोत्रात उत्पन्न अमुक नावाची नावाची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमासाठी, अशुभ शक्तीचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यिक सकल ग्रह पीडा शांतीसाठी, ताप निवारणसाठी, तसेच श्री कुलदेवीचं कुलदेवतांचं श्री सद्गुरूची अखंड अभेक्त भक्ती सेवा आणि सान्निध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे आता जेवढे तुम्हाला पारायण करायचे असतील ते तुम्हाला संख्या म्हणायची आहे आणि या पाठाचा संकल्प करीत आहे. असं करून तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. ते पाणी तुम्हाला ताम्हणामध्ये सोडायचं आहे. यामध्ये तुम्हाला तुमच्या नावाचं, तुमच्या गोत्राचं उच्चार करत असं तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. त्यानंतर गणपती अथर्व शीर्षाचे एक वेळा पठण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजा करायची आहे. तर यासाठी आपल्याला अखंड नवार्म मंत्राचा जप करत राहायचा आहे. घटस्थापनेच्या जागेवरती आपल्याला रांगोळी काढायची आहे. एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्यावर लाल वस्त्र अंथरायचे आहे. चौरंगाच्या डाव्या बाजूला अखंड दीप प्रज्वलित करायचा आहे. त्याची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर एक विडूची टोपली त्या पाटावरती ठेवायची आहे, चौरंगावरती आपल्याला ठेवायची आहे. त्यामध्ये आपल्या शेतातील किंवा पवित्र जागेची माती त्यामध्ये टाकायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला गहू जे आहे ते मिसळून भरायचे आहे. त्यावर आपल्याला स्वच्छ धुतलेला मातीचा घट ठेवायचा आहे आणि त्याला आपल्याला जो कलावा असतो तो सुद्धा आपल्याला बांधायचा आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी भरायचे आहे. दुर्वा, सुपारी, पैसा, गंध, अक्षदा टाकायचे आहे. विड्याची नऊ पाने किंवा मग आंब्याचा डहाळा आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर घटाच्या चारही दिशेंना पूर्वीकडून उतरते गंध लावायचे आहे. घटावर एका तांब्याच्या ताटलीमध्ये किंवा स्टीलच्या ताटलीत तुम्हाला तांदूळ भरून ठेवायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीची टाक आहे तर ते आपल्याला घेऊन त्याची पंचोपचारे पूजा करायची असते. तर त्याआधी आपल्याला कुलदेवीच्या टाकावर ते सोळा वेळा किंवा एक वेळा श्रीसुक्ताने अभिषेक करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण जे तांदूळ ठेवलेले आहे त्यावर ते तुम्हाला दोन पानं ठेवायची आहे विड्याची, पूर्वेकडे देठ येईल अशा प्रकारे ते पानं ठेवायचे आहे आणि मग त्यावर ते आपल्याला कुलदेवीचा टाक जो आहे तो स्वच्छ पुसून देवीचा टाक जो आहे तो आपल्याला झोपून ठेवायचा असतो.
झोपून ठेवल्यानंतर देवीची आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. गंध लावायचा आहे, अक्षदा, फुलं, हळदी कुंकू वाहून फुलं वाहायची आहे, धूप ओवाळायचं आहे, दीप ओवाळायचं आहे. तर पंचोपचारे अशा प्रकारे पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर कोणताही गोड पदार्थाचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. फळं असतील किंवा मग काही तुम्ही जे गोड पदार्थ केला असेल तो तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक दिवसाला एक माळ जे आहे ते घटावर ते लावायचे असतं. आता तुमच्याकडे फुलं असतील, पानं असतील, त्याची तुम्हाला माळ जे आहे ते रोज तुम्हाला बदलवायचे असतं. तर पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ असते तर ते तुम्हाला बांधायचे आहे. त्यानंतर आरती करायची आहे. आता हे पहिल्या दिवशी आपल्याला करून झाल्यानंतर रोज आपल्याला देवी भगवतीची पंचोपचारे दुरूनच आपल्याला पूजा करायची आहे. देवीच्या टाकाला आपल्याला हात लावायचा नाही, दुरूनच आपल्याला हळदी कुंकू वाहून आरती करायची असते. नऊ दिवस आपल्या घरामध्ये देवी आई जे आहे ते विश्रांती करत असते, तर त्यासाठी आपल्याला देवीच्या टाकाला हात लावायचा नाही. त्यानंतर आता या नऊ दिवसांमध्ये सर्व कुटुंबियांनी मिळून चौदा किंवा अठ्ठावीस पाठ दुर्गा सप्तशतीचे करायचे आहे. त्याचबरोबर आपल्या कुलाचाराप्रमाणे सप्तमी किंवा अष्टमीला फुलोरा करायचा आहे. अष्टमी किंवा नवमीला ज्याप्रमाणे तुमच्याकडे परंपरा असेल त्या दिवशी तुम्हाला कुलाचार असेल त्या दिवशी तुम्हाला सकाळी शंख किंवा घंटाचा ध्वनी करून कुलदेवीचा टाक घटावरून उचलायचा आहे. त्यांची जशी आपण पहिल्या दिवशी श्रीसुक्ताने अभिषेक करून पंचोपचारे पूजा केली होती तसेच आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आपल्याला नारळ फोडायचे आहे, पूर्णाच्या एकवीस दिव्यांची महाआरती करायची आहे. नवमीच्या दिवशी सायंकाळी आरतीनंतर यथाशक्ती कुमारिकांना नऊ किंवा मग अकरा सवाष्ण भोजन करायचं आहे. त्यानंतर भोजनानंतर ते घट जे आहे ते आपल्याला उत्तरेकडे हलवायचं आहे. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी जो घट असतो आपल्याला जे टोपली असते ते प्रवाहित करायची असते, विसर्जन करायचे असते. मातीवर आलेले धान्य त्याचबरोबर आपट्याच्या पानांसोबत आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांना, कुलदेवीला, कुलदैवत आता त्याचबरोबर घरातील ज्येष्ठांना ते प्रसाद म्हणून आपल्या जवळ ठेवायचे असतात आणि स्त्रियांनी केसामध्ये माळायचे असतात आणि पुरुषांनी आपल्या टोपी खाली किंवा कानावर ते धारण करायचे असतात. घटाची माती आपल्या क्षेत्रात किंवा पवित्र ठिकाणी आपल्याला विसर्जन करायचे असते. तर अशा प्रकारे आपल्याला पारंपरिक पद्धतीने घरच्या घरी घटस्थापना करायची आहे, त्याचबरोबर विसर्जन सुद्धा करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.